सदलगा नगर पंचायत प्रशासक असून अडचण नसून खोळंबा, सत्ता टिकतच नाही. चिकोडी तालुक्यातील सदलगा हे शहर राजकीय वर्तुळाचा चर्चेचा विषय नेहमीच असतं. सध्या सदलगा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष या दोन्ही पदासाठीची निवड झालीच नाही. त्यामुळं प्रशासकांचा कारभार लक्षात घेता विकास कामांची कासव गती जाणवते. एकूणच सदलगा नगरपंचायत प्रशासन म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबाशी चर्चा रंगली. तर विकास कामांना गती कधी येणार की येणारच नाही असे उलटसुलट प्रश्न विचारण्यात नागरिक गुंतले. या शहरात कोणाचीही सत्ता कधी येवो ती टिकतच नाही असा प्रकार घडला आणि घडत असल्यानं आता राजकीय चर्चेचं गुऱ्हाळ सध्या सुरू आहे. आज संपूर्ण शहरवासियांना या शहराची ही गमतीशीर अवस्था अनुभवायला मिळते. या ठिकाणी स्थिर अशी कोणाचीच दीर्घकाळ सत्ता पाहायला मिळत नाही. एकीकडे प्रशासनाचा कारभार आणि दुसरीकडे आरक्षणाचे नियम, तर तिसरीकडे पुन्हा राजकारणाचे डावपेच. या तिहेरी संकटामुळे कोणत्याच पक्षाचं बहुमत दीर्घकाळ नसतंच. यामुळं या शहराचा विकास मात्र खुंटलाय. या नगरपंचायतीला आरक्षणामुळे गेल्या अनेक दिवसापासून अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडला नाही. सदलगा शहराच्या लगतच्या सर्व नगरपंचायतीमध्ये नुकत्याच कर्नाटक शासनानं जाहीर केलेल्या आरक्षणामुळे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या निवडी झाल्यानं सदलगा शहरा शहराच्या लगतच्या सर्व शहरांची सुधारणा होऊन विकास प्रगतीपथावर आहे. अल्पावधीतच विकासापासून वंचित सदलगा अशी परिस्थिती चर्चा होती की काय अशी भीती व्यक्त होते. सदलगा शहरवासीय सध्या या समस्येला तोंड देत आहेत. कर्नाटक राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे नूतन आरक्षण जाहीर झालं, मात्र सदलगा शहरासाठी निवडी झाल्याच नाही. सध्या मुख्याधिकारी कार्यरत आहेत. मुख्याधिकाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडतोय. बरेच निर्णय प्रलंबित आहेत. पावसामुळे रस्ते खराब झालेत. गटारींची दुरावस्था, बसस्थानकही दुर्दशा. सोमवार पेठ ते हनुमान मंदिर या मुख्य शहरातील रस्त्यांची दुरावस्था अशा अनेक संकटांशी शहरवासी झुंज देत आहेत. तर पाणी पुरवठा यंत्रणेचा नियमित विस्कळीतपणा आहे. हंगामी तसेच स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पगार मिळत नाही. विद्युत खांबावरील दिवे, आरोग्यासाठी आणि दुर्गंधीपासून बचावासाठीच्या गटारीच्या परिसरात डास प्रतिबंधक फवारणी अशा सुविधा सुरू आहेत सुरू नाही. एकूणच सदलगा या शहराला परिपूर्ण कार्यक्षम अशा प्रणालीची गरज आहे. नगरपालिकेचे निवडून दिलेले सर्व प्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या प्रभागातील समस्या वेळोवेळी होणाऱ्या सभांमध्ये मांडतील ही भाबडी आशा नगरवासी बाळगून आहेत. मात्र विकास कार्य ठप्प असल्यानं नागरिकात निराशा दिसते. राजकारणातील हेवेदावे बाजूला ठेवून विकास हेच ध्येय समोर ठेवून विकास कामांना गती द्यावी अशी मागणी जनतेतून होते. अन्वेषण न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम.